नमस्कार मित्रांनो, मराठी दरबार या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांना या दिवसाची खूप प्रतीक्षा होती की नमो शेतकरी महासन्मान योजनेचा हप्ता म्हणजे चौथा हप्ता नेमका मिळणार तरी कधी. तर हा हप्ता काल परळी येथील भव्य अशा कार्यक्रमात वितरित करण्यात आला. या कार्यक्रमासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच अजित पवार, विशेष म्हणजे या कार्यक्रमासाठी मध्य प्रदेशचे शिवराज सिंह चौहान देखील विशेष उपस्थित होते. तर मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांना चौथा हप्ता खात्यात आला नाही, त्या शेतकऱ्यांनी कुठलीही काळजी करण्याचं कारण नाही, कारण आज म्हणजे बावीस ऑगस्ट तसेच उद्या देखील राहिलेल्या लाभार्थ्यांना बँक खात्यात पैसे जमा होतील. लाभार्थ्यांनी सुद्धा आपल्या खात्याला आधार कार्ड सीडिंग आहे का हे पाहणे तेवढेच महत्त्वाचे आहे. जर आपण के वाय सी केले नसेल तर तेही केले आहे का नाही याची बँकेत जाऊन खात्री करा. मित्रांनो, काही चुकीच्या पद्धतीने लाभार्थी या या योजनेपासून वंचित राहिले होते, तसेच काही नवीन लाभार्थी आहेत त्यांनाही या शेतकरी महासन्मान योजनेमध्ये आत्ता चौथ्या हप्त्यासाठी समाविष्ट करून घेतलेले आहे. त्यामुळे याला मेसेज आला, त्याला मेसेज आला, माझे पैसे जमा नाही झाले असा चुकीचा गैरसमज करून घेऊ नका. आपल्यालाही हे पैसे जमा होतील, त्याच्यामुळे काळजी करू नका. धन्यवाद.